Jeanschya जीन्सचा Shodh. कोणत्याही उद्योगाला, व्यवसायाला आपलं उत्पादन, आपली सेवा ग्राहकापर्यंत घेऊन जाण्यासाठी आणि तिचं महत्त्व त्याच्या मनावर परिणामकारकतेनं बिंबवण्यासाठी गरज असते ती त्याच्या उत्पादनाला, सेवेला दिलेल्या आकर्षक नावाची आणि ते नाव ग्राहकाच्या मनावर ठसवण्यासाठी योजल्या जाणाऱ्या मार्केटिंगच्या आखणीची. असं केल्यामुळेच खरं तर साधं दंतमंजनही कोलगेट नाही तर दंतकांती या नावानं ओळखलं जातं किंवा किरकोळ जखम झाल्यावर बर्नॉल मागितलं जातं, डोकं दुखलं तर सॅरिडॉन मागवलं जातं आणि बाळाच्या पोटात दुखायला लागलं तर ग्राईप वॉटरची मागणी केमिस्टकडे केली जाते. अशी उत्पादनं बनवणारे उद्योजक आणि त्यांच्या उत्पादनांच्या चढत्या लोकप्रियतेचा प्रवास वेगवेगळ्या लेखांमधनं आपण जाणून घेणार आहोत. या लेखातनं आपण जाणून घेणार आहोत जीन्सच्या जीन्सचा शोध. अमेरिकेतल्या मुक्कामात लायब्ररीत जाऊन बसणं आणि मनसोक्त वाचणं हा अनेकांप्रमाणेच माझाही एक आवडता उद्योग असतो. अशा वाचनानंदातच एक संदर्भ ग्रंथ वाचायला मिळाला, तो अमेरिकेतल्या प्रत्येक राज्याचं वेगळेपण एका ओळीत विशद करणारा. अमेरिकेच्या राज्याराज्यांविषयीची खूप गमतीशीर माहिती या ग्रंथनिमित्तानं कळली आणि सामान्य ज्ञानात चांगलीच भर पडली. आयोवा हे राज्य म्हणे अन्य राज्यांच्या तुलनेत किमान घटस्फोट नोंदवलं जाणारं राज्य. कनेक्टिकट हे राज्य सर्वाधिक जुळ्या मुलांच्या जन्माचं
Sample complete. Ready to continue?